अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पौष महिन्यामध्ये आपण सर्वजण, सगळे लोक, सगळं सेवेकरी, भरपूर लोक सूर्यनारायणाची उपासना करतात. त्याच पद्धतीने सूर्यनारायणाचं व्रत देखील कालपासून सुरुवात झालेली आहे. काल 21 तारीख होती. कालच्या रविवारपासून सूर्यनारायणाच्या व्रताला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर माफी मागते, कारण याविषयीची माहिती आपल्या चॅनलवरती आलेली नाही काही कारणास्तव. पण सूर्यदेवाची उपासना हा संपूर्ण महिना किंवा संपूर्ण वर्षभर कशा पद्धतीने करायची? बघा, वर्षभर आपल्याकडून सूर्यदेवाची उपासना होत नाही, आराधना होत नाही, सेवा होत नाही. पण या पौष महिना, हा पौष महिना सूर्यदेवासाठीच राखून ठेवलेला आहे. 2026 वर्ष देखील, संपूर्ण 2026 वर्ष हे सूर्याचं वर्ष आहे असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण महिना 2026चा संपूर्ण महिना तुम्ही सूर्यदेवताची उपासना आराधना करू शकता. पण आपण बघा सगळ्या सेवा करतो असं नाही. त्यामुळे पौष महिन्यात देखील बघा, आता मकर संक्रांती आलेली आहे, रथसप्तमी आहे, याच महिन्यात आपण हळदी कुंकू देखील करू शकतो. भरपूर जणांचे असे देखील प्रश्न आहेत की पौष महिन्यामध्ये आम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतो का? तर हो, त्याच पद्धतीने कोणत्या व्रताचं 16 सोमवार असतील किंवा कोणते दुसरे व्रत असतील तर त्याचे उद्यापन आम्ही करू शकतो का? तर तुम्ही कोणतीही सेवा या महिन्यात करू शकता. म्हणजे बघा, असं नाही आहे की कोणताच महिना वाईट नाहीये हो, कोणताच महिना, पौष महिना असला म्हणून काय झालं, कोणताच महिना हा वाईट नाहीये सेवेसाठी. सेवा ही कोणत्याही महिन्यात करता येते आणि पौष महिन्यात देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. त्याच पद्धतीने व्रताचं उद्यापन असेल तर ते करू शकता. फक्त अमावस्या एकादशी येता कामा नये याची फक्त काळजी घ्यायची आहे आपल्याला. मकर संक्रांती हा सण म्हणजे प्रत्येक महिलेचा आवडता सण व सगळ्यांच्या उत्साहाचा सण म्हणजे मकर संक्रांती तो देखील याच महिन्यात येतोय. हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आपण प्रत्येक महिला थाटामाटात या महिन्यातच करत असतो. आणि पौष महिन्यामध्ये जितकी जास्त होईल तितकी सूर्यदेवताची उपासना करायची आहे. सूर्यदेवताची उपासना केल्यामुळे आपल्याला काय मिळतं, कशासाठी आपल्याला सूर्यदेवताची उपासना करायची आहे? बघा, पौष महिन्यामध्ये सूर्यदेवताची उपासना करणे आरोग्यासाठी, समृद्धीसाठी अत्यंत अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. कशा पद्धतीने सूर्यदेवताची उपासना करायची आहे तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे तुम्हाला, सूर्यदेवताला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवताला अर्घ्य देण्याची सेवा जो कोणी व्यक्ती दररोज करतो त्याच्या कुंडलीतील सूर्यदेवता, त्याच्या कुंडलीतील जो काही दोष आहे तो दूर होतो आणि त्याची कुंडली देखील बळकट व मजबूत बनत असते. एवढं लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवताची उपासना करायची असते. भरपूर लोक तुम्ही अशी बघितली असतील, रोज न चुकता दररोज सूर्याला अर्घ्य देत असतात. का देतात? काय त्यांना तर वेड लागलाय म्हणून देतात का? तर नाही, त्यांना त्याचा अनुभव, त्याची प्रचिती आलेली असते. सूर्यदेव देवता हे देखील आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि सूर्यदेवताची सेवा उपासना केल्यानंतर सूर्यदेव देखील प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपल्याला आपली जी काही स्वप्न आहेत, इच्छा आहेत त्या देखील लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. म्हणून सूर्यदेवताची उपासना आराधना करायची आहे पौष महिन्यामध्ये. आता वर्षभर होत नाही म्हणून पौष महिन्यामध्ये आपल्याला उपासना करायची आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आता बघा संपूर्ण सूर्य तापल्यानंतर अर्घ्य द्यायला जायचं. भरपूर लोक मी असे देखील बघते 11:30 12, 11:30 12 या टायमिंगमध्ये सूर्याला अर्घ्य द्यायला जातात. म्हणजे बघा आता हे टायमिंग आहे का तुम्हीच सांगा. सो तुम्हाला योग्य वाटतंय का? तर नाही, हे योग्य टायमिंग नाही आहे. संपूर्ण सूर्य तापल्यानंतर कधीच सूर्याला अर्घ्य द्यायचं नसतं, कारण त्याचे दोष आपल्याला लागत असतात, एवढं लक्षात घ्या. ज्यावेळेस कोवळं ऊन असतं, बघा लहान मुलांना देखील आपण कोवळ्या उन्हामध्ये बसवतो, लहान मुलांना देखील कोवळं ऊन देतो, कारण त्याच्यातून आपल्याला जीवनसत्व डी मिळत असतं, जीवनसत्व डी. त्यामुळे आपल्याला कोवळं ऊन देखील घ्यायचं असतं. आणि ज्यावेळेस कोवळं ऊन असतं, आता थंडीमुळे तुम्हाला जाणवत नसेल एवढं कडक ऊन वगैरे, पण कोवळं ऊन कधी बघा 6, 6, 6:30, 6:30, 7, 7:30, 8, जास्तीत जास्त 8:30 पर्यंत तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. 9 पासून पुढे तुम्ही अर्घ्य द्यायचं नाही. 8:30 पर्यंत ठीक आहे, तोपर्यंत थोडंसं कोवळं ऊन असतं. नंतर उन्हाचा तापमान थोडं थोडं वाढत जातं आणि सूर्य तापत जातो, त्यामुळे आपल्याला नंतर अर्घ्य द्यायचं नाही. अर्घ्य देण्यासाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. पाण्यामध्ये एक फूल टाका आणि तुम्हाला तुमच्या गॅलरीत तुम्ही जाऊन करू शकता, तुमच्या गच्चीवरून तुम्ही करू शकता, तुमच्या टेरेसवरून तुम्ही करू शकता, तुमच्या अंगणात जाऊन तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण सूर्याला अर्घ्य देत असतो त्यावेळेस ते पाणी कोणाच्या तुडवणीला येणार नाही, ते त्याचे दोष लागतात, त्यामुळे पाणी येणार नाही कोणाच्या तुडवणीला, याची काळजी घ्या. आता बाहेर आपण अर्थात अंगणात वगैरे केल्यानंतर ते पाणी लगेच सुकून जातं, पण कधी कधी काही काही वेळा काय होतं, आपण गॅलरीत किंवा गच्चीवरून करतो, अशा वेळेस ते पाणी लवकर सुकत नाही, त्याच्यावरती पाय पडला जातो, चुकून पाय पडला जातो, पण पाय पडला जातो. त्यामुळे खाली ठेवताना जर अशा गॅलरीत गच्चीवर वगैरे जर तुम्ही करणार असाल अर्घ्य अर्पण तिथून, तर खाली एखादं भांडं ठेवा आणि ते पाणी त्याच्यामध्ये साठल्यानंतर ते पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही इतर झाडाला घालू शकता. आता सूर्याला बघा अर्घ्य देताना दोन्ही हात छातीजवळून अशी वरती तुम्हाला अशी वरती करायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा बोलायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा हा मंत्र 11 वेळा बोलायचा आहे, अर्घ्य द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि सूर्यदेवताला सांगायचं आहे की मी तुमची ही सेवा केली. सूर्यदेवता बघत असतात, त्यांनी बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, हे देखील लक्षात घ्या. नंतर घरात यायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला आदित्य नारायण आदित्य नारायण रुद्र स्तोत्र पठण करायचं आहे. हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. आणि असं म्हटलं जातं ही सेवा करताना पण देखील सूर्याने पाहावी. आता देवघरासमोर बसल्यानंतर सूर्यदेवता कसे पाहणार बरं, तर देवघरासमोर बसल्यानंतर देखील सूर्य पाहत असतात. जर तुमच्या घरामध्ये ऊन येत असेल खिडकीतनं वगैरे किंवा तुमच्या दारातून वगैरे, तर तिथे बसून जरी तुम्ही सेवा केली तरी देखील चालेल. म्हणजे सूर्यदेवताला ते अर्पण होते. देवपूजा करण्याच्या अगोदर वगैरे जल अर्पण करून आला की तुम्ही लगेच ते स्तोत्र एक वेळा बोलायचं आहे आणि सूर्यदेवताच्या अशा पद्धतीने आपल्याला उपासना आराधना या महिन्यामध्ये करायची आहे. आता ही सेवा केल्यामुळे काय होतं बघा, आरोग्य प्राप्ती होते, त्याच पद्धतीने रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढत असते, आजारातून मुक्तता होत असते, आपल्या कुंडलीतील सूर्य ग्रह मजबूत होत असतो, कुंडलीतील दोष दूर होत असतात. त्याच पद्धतीने बघा नोकरीमध्ये कधी कधी भरपूर अडथळे येतात, तर नोकरी प्राप्तीसाठी किंवा नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी, नोकरीमध्ये बरकत होण्यासाठी जर तुम्ही पाण्यामध्ये जर लाल चंदन जर मिक्स करून जर तुम्ही लाल चंदन पावडर जर मिक्स करून तुम्ही सूर्यदेवताला हे अर्घ्य दिलं रोज सकाळी, तरी देखील तुम्हाला या नोकरीतील सगळ्या अडचणी जातील. आणि जर तुम्ही मी सांगितले त्या पद्धतीने जरी पाणी अर्पण केलं, जल अर्पण केलं, तरी देखील तुमच्या नोकरीतील, विवाहातील सगळ्या प्रॉब्लेम्स दूर होतील. तुमच्या कुंडलीतील सूर्यग्रह जर तुम्हाला मजबूत, बळकट, दणकट करायचं असेल तर तुम्ही आवर्जून पौष महिना सुरू आहे आणि तुम्ही या महिन्यापासून आवर्जून रोज तुम्ही तुमचे 1, 2, 3 दिवस असेच गेले, स्किप झाले किंवा मासिक पिरियड्स असेल, सुतक विटाळ असेल यामुळे गेले, जेवढे दिवस भेटतात तेवढ्या दिवसात तुम्ही सूर्यदेवताची उपासना आराधना करायला अजिबात विसरू नका. नक्कीच तुम्ही करा आणि तुमच्या जीवनातील देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.